शेतकरी मित्रांनो, आपल्या सत्यम ॲग्रो कन्नड या यूट्यूब चॅनलवर आपण सर्वांचे मनापासून स्वागत. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत झरी, तालुका खुलताबाद. हे गाव आपण बऱ्याच वेळेस ऐकलेलं आहे. या गावातीलच पहिले एक शेतकरी आल्यामध्ये खूप प्रसिद्ध झालेले आहेत, हे आपण पाहिलेलं होतं. बरेचसे आपले जे शेतकरी आहेत, जे आपले यूट्यूब चॅनलवरील जे बरेचसे सदस्य त्यांच्या आलं प्रत्यक्षात पाहून गेले होते, त्या शेतकऱ्याचं सुद्धा आपण नाव ऐकलं होतं, प्रकाश ताटू यांचं नाव आपण पाहिलंच होतं. कमी दिवसात 4 ते 5 महिन्यात सुद्धा जे कमी दिवसात जास्त उत्पादन घेणारे शेतकरी म्हणून सुद्धा आपल्या यूट्यूब चॅनलवरच त्याचे जे व्हिडिओला आहे 90 ते 1 लाख व्ह्यूज आलेले आपण पाहिलेले आहेत. बरेचसे आलं उत्पादक शेतकरी त्यांचे आलं पाहून आपल्या सत्यम ॲग्रो कन्नडचं ज्यांनी मार्गदर्शन घेतलं त्यांनी सुद्धा चांगलं उत्पादन घेतलं होतं. आता त्यांचेच बंधू जे आहे, त्यांचे भाऊ आहे आज जीवन भाऊ ताटू. बऱ्याच दिवसापासून त्यांचं म्हणणं होतं तुम्ही आमच्या शेतावर येतच नाही. आपला आता सत्यम ॲग्रो कन्नडचा जो व्याप आहे मित्रांनो, आपल्या सहकार्यामुळं खूप वाढलेला आहे. आलं उत्पादक शेतकरी म्हणजे जर आलं उत्पादन जर घ्यायचं तर सत्यम ॲग्रो कन्नडची एक आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये आलं उत्पादक शेतकऱ्यांमध्ये एक नवीन ओळख झालेली आहे. आणि आपल्यासोबत आहे आज जीवन भाऊ ताटू, यांनी 4 वर्षापासून आपल्या आल्याचं जे आहे सत्यम ॲग्रोतर्फे ते मार्गदर्शन घेतात आणि चांगल्यापैकी उत्पादन घेतात. यावर्षी त्यांनी जवळजवळ 3 एकरमध्ये आल्याची लागवड केली होती आणि त्यांचं जे मनोगत आहे सत्यम ॲग्रोचं मार्गदर्शन घेताना त्यांचं मार्गदर्शन कसं राहिलं, सध्या जर आपण पीक पाहिलं तर विशाल पूर्ण पीक दाखवा आल्याचं आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलेही सुद्धा आल्याचं या ठिकाणी पीक घेण्यात आलेलं आहे. याच बाजूला जर आपण पाहायला गेलं, मागं सुद्धा जर आपण पाहिलं पलीकडं शेणखत न टाकलेली अद्रक आहे, काहीच नाही, कोरं वावर होतं, तरी सुद्धा जर आज आपण जर पाहायला गेलं तर 100 क्विंटलच्या वरच आल्याचं उत्पादन येईल. आणि या ठिकाणी जिथं आपण उभे आहोत ते सुद्धा जवळजवळ 100 क्विंटलच्या वरच उत्पादन येईल असं आलं शेती जी आहे जीवन भाऊनी सत्यम ॲग्रो कन्नडच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या मेहनतीनं त्यांनी आलं शेती चांगल्या पद्धतीने करून दाखवलेली आहे. तर यासाठीच आपण जे आहे आपल्या शेतकरी मित्रांना माहिती व्हावं की आपल्या सत्यम ॲग्रोच्या मार्गदर्शनाखाली आपले शेतकरी कसे उभे राहतात आणि चांगले उत्पादन कसे घेतात, याविषयी आपण आता दोन शब्द जे आहे जीवन भाऊकडून जाणून घेणार आहोत.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार जीवन भाऊ. तर आता तुमचं बरेच दिवसाहून म्हणणं होतं की मला बरंचसं आपलं प्लॉट भारी राहतं, तुम्ही येत नाही किंवा माझे व्हिडिओ यूट्यूबवर टाकत नाही, सांगत नाही. तर आमच्या शेतकऱ्यांना जे आहे तुम्हाला सत्यम ॲग्रोचा जो प्रवास आहे तुम्ही कशा पद्धतीने आमच्यापर्यंत आले आणि तुम्ही 4 वर्ष मग आलं शेती सत्यम ॲग्रोच्या मार्गदर्शनाखाली घेत आहे, तर तुम्हाला कसं वाटतंय, उत्पादन कसं वाटतंय, आले शेती नफ्यात चालते का, तर दोन शब्द आमच्या शेतकऱ्यांना मार्गदर्शन करावे.
हो, तो सत्यम ॲग्रोची ट्रीटमेंट एकदम 100% चांगली आहे. आजपर्यंत 4 वर्षापासून वापरत आहे मी. 1 वर्ष दुसरीकडून केलं होतं आणि उत्पन्न एकदम चांगलं आहे.
100% हमीचं उत्पन्न आहे समजा, बिगर शेणखत, बिगर मळी, बिगर हे.
अच्छा, तर बाकी जे नवीन आलं उत्पादक शेतकरी येत आहे, जुने शेतकरी आहेच, तर त्यांच्यासाठी तुम्ही काय म्हणू इच्छिता बुवा?
सत्यम ॲग्रो ट्रीटमेंट वापरली तर 100% फायदा आहे. म्हणजे जास्त वाढीव पैसा नाही, जास्त असं हे पाहिजे आणि ते पाहिजे असं शिल्लक हे नाही. जेवढी गरज आहे मालाला, जेवढं उत्पन्नाला गरज आहे तेवढंच औषध देता, तेवढंच ट्रीटमेंटनुसार काम चालतं.
अच्छा, खर्चाचा मेळ आणि याचा उत्पन्नाचा मेळ आपल्याला कसा वाटला?
योग्य, एकदम चांगलं.
आलं शेती करत असताना दरवर्षी कधी मंदीचेही दिवस आले, कधी तेजीचेही दिवस आले, तर मंदीत तुम्ही नफ्यात राहिले का आपल्या याच्यात?
हो, 100% नफ्यात राहिलो आणि आज ट्रीटमेंट 100% 4 वर्षापासून सारखी चालू आहे.
अच्छा,
म्हणजे असं नाही का माल भाव नाही आणि कमी केलं, तसं नाही. ट्रीटमेंट ट्रीटमेंटच आहे. सुरुवातीपासून जवळपास लागवडपासून बेसल डोस तर आजपर्यंत समजा चालूच आहे.
म्हणजे तुम्ही मंदीमध्ये हजारोमध्ये उत्पादन घेत होते, तुम्ही टिकून राहिले आलं उत्पादन. आता यावर्षी तर तुम्ही लाखोचं उत्पन्न, काही आलं विकलं म्हणून लाखोचं उत्पन्न अजून घेतलेलं आहे आणि काही माल आपल्या शेतामध्ये आहे ते सुद्धा लाखोच्या याच्यामध्ये होणार आहे.
लाखो नाही,
म्हणजे सत्यम ॲग्रोच्या सानिध्यात राहिल्यानंतर बाकीचे पिकं आणि आलं उत्पादन पण हे जे आहे, तुम्हाला आर्थिक परिस्थिती आपली कशी वाटली? सुधारल्यासारखी वाटली का खाली आल्यासारखी वाटली?
100%च्या वर 101% बी म्हणलं तरी चालेल, सुधारलं. कारण आता मागच्या वर्षी मला 30 गुंठ्यामध्ये 114 क्विंटल, 114 लाखाचं उत्पन्न झालं, जवळपास 135 क्विंटल निघालं.
हां
याच्यापेक्षा 50% येईल होते अद्रक आलं समजा. आता यंदा तर अजून त्याच्यापेक्षा चांगलं आहे.
हां हां बरोबर.
तरी उत्पन्नात लय भरपूर, म्हणजे सगळं चांगलं आहे, त्याच्यामुळे असं कमी होते तरी आम्ही सोडलं नाही समजा खर्च आणि उत्पन्न आणि ट्रीटमेंट.
आणि यावर्षी बाजार भाव वगैरे चांगले आहे त्यामुळं. अच्छा, तर बाकी शेतकऱ्यांनी बी सत्यम ॲग्रो मार्गदर्शन घेतलंच पाहिजे असं म्हणणं आहे.
काहीच हरकत नाही, काहीच हरकत नाही. कारण वातावरणानुसार आणि गरजेनुसार प्रोडक्ट मिळतात तिथं.
बरोबर
हां, असं वाढीव हे घ्या ते घ्या, एक्स्ट्रा वगैरे काही नाही असं समजा.
बरोबर. तर धन्यवाद जीवन भाऊ. बाकी तर अजून एक जीवन भाऊ सोबत आपले जे जवळचेच शेतकरी आहे ते आपल्याला दोन शब्द सांगतील का सत्यम ॲग्रोचं मार्गदर्शन त्यांना कसं वाटतं. जीवन भाऊ पहिले शेती करत होते, कारण कोण कसं शेती करतं आपल्या शेजाऱ्याला पक्क माहीत असतं. तर मग यांना सत्यम ॲग्रोच्या जेव्हापासून ते ट्रीटमेंट घ्यायला लागले तर त्यांच्या शेजाऱ्याला कसं वाटलं ते आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ.
आम्हाला एकदम खास छान वाटलं, एकदम उत्पन्न जास्त काढते जीवन भाऊ. मी पण लावेल होती अद्रक, पण गेल्या वर्षी थोडी लावली होती, मग लावलीच नाही. यावर्षी लावली मी, तर जीवन भाऊ म्हणे सत्यम ॲग्रोकडे जायचं, तिथून औषध पाणी आणायचे. म्हणलं आता यावर्षी काही गेलो नाही मी, म्हणलं पुढून जाऊ शकतो आपण म्हणलं.
पिकं कसे वाटते जीवन भाऊचे?
पिकं एकदम खास यायला की छान वाटते.
त्याच्या अगोदर कसे वाटायचे?
त्याच्या अगोदर थोडे हे, पण आता सध्या एकदम खास आहे.
अच्छा, 3-4 वर्षापासून तुम्ही पाहिलं असेल.
लगे पाहिलं म्हणजे बांधाला बांध खरडून आहे. आज 3 वर्षाला ह्याच वावरात 100 क्विंटल अद्रक झालती, 130 क्विंटल अद्रक झालती.
130 क्विंटल अद्रक झाली.
हा, 130.
बरोबर आहे.
3 वर्षानंतर पुन्हा असंच उत्पन्न आहे.
हा.
असं आहे. तर अशा पद्धतीनं मित्रांनो, आपला जो सुद्धा जो आहे, आपल्याला जो आनंद आहे आपल्या शेतकऱ्यांच्या सुखामध्ये आहे. आपल्या शेतकऱ्याची आर्थिक परिस्थिती सुधारेल हाच आपला ध्येय आहे. आपली परिस्थिती तर सुधारणारच आहे, पण आपले शेतकरी आपले सुधारले पाहिजे हा आपला प्रमुख ध्येय आहे. तर अशा पद्धतीनं मित्रांनो, सत्यम ॲग्रो कन्नड सोबत तुम्ही जी साथ देताय अशीच साथ पुढेही राहू द्या. आणि एवढे जे बोलून आहे, एवढे जे मनोगत व्यक्त करून आमचे दोन शब्द संपवतो तोपर्यंत, आणि पुढच्या व्हिडिओपर्यंत भेटू नक्कीच. तोपर्यंत नमस्कार.